नमस्कार, तुमचं स्वागत करते मी आजच्या छानशा एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण एका जागेवरती उभी राहून पूर्ण बॉडीची चरबी कशी कमी करायची त्या मी एक्सरसाइज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि याच्यासोबत मी तुम्हाला डाएट प्लॅन देखील शेअर करणार आहे. म्हणजेच आपण ह्या एक्सरसाइज करून आपण काय जेवायचं आहे, काय खायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. आणि मी जरी 10-10 वेळेस तुम्हाला एक्सरसाइज दाखवलेली आहे एक एक्सरसाइज, तर तुम्हाला एका एक्सरसाइजचे 20 काउंट करायचे आहेत आणि 20 काउंट केलेल्या एक्सरसाइजचे तुम्हाला 2 सेट करायचे आहेत, दोनदा राऊंड करायचा आहे. आता इथे काय असतं, एक्सरसाइज आपण प्रॉपर करत आहोत ना तेव्हाच आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. आणि त्याच्यासोबत काय आपण खायचंय काय नाही खायचंय ते तर सांगेलच तुम्हाला. एवढं सगळं करून जर तुमचं वजन कमी होत नाहीये तर तुम्ही इथे आजूबाजूला नंबर दिसतोय तो देखील नोट करू शकता. योगा क्लास आहेत माझे ऑनलाईन, ते तुम्ही एनी टाइम कॉल करू शकता आणि जॉईन होऊ शकता क्लासेसमध्ये. आता इथे आपल्याला सर्वप्रथम एक्सरसाइज करायच्या आहेत. कोणत्या एक्सरसाइज करायच्या आहेत ते आता दाखवणारच आहे, त्याच्या अगोदर एक लाईक पण करून घ्या. आता सर्वप्रथम एक्सरसाइजला सुरुवात करायच्या अगोदर काय करायचं, थोडंसं पायाचं वर्कआउट करून घ्यायचं आणि हाताचा देखील. तर अशा पद्धतीने पाय आहेत आपले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कारण की काय होतं, वर्कआउट करणं का आवश्यक असतं, आपल्याला क्रॅम्प वगैरे येत नाही आपल्या बॉडीमध्ये. आता अशा पद्धतीने भिंतीचा सपोर्ट घेऊ शकता किंवा नुसतं असं तुम्ही पोटावरती आपल्या कमरेवरती हात देखील ठेवू शकता. 1 2 3 4 5. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन करते, तुम्ही 10-10 वेळेस करायचे. 1 2 3 4 5 अँड रिलॅक्स. दोन्ही साईडला 10-10 वेळेस करायचे. आता हाताला काय करायचंय, अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिटर्न 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिटर्न. आणि सेकंड अशा पद्धतीने 1 2 3 4 5. दुसऱ्या साईडला सेम 1 2 3 4 5. एवढं जरी स्टार्टिंगला तुम्ही वर्कआउट केला तर क्रॅम्प वगैरे येणार नाही बॉडीमध्ये. आता करायची आपल्याला पहिली एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचंय, हा हात आपला इथे न्यायचा, हा हात आपला मानेवरती अशा पद्धतीने न्यायचा आणि इथे पायामध्ये अंतर ठेवायचंय अशा पद्धतीने. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. याच्याने होणार आहे आपल्या मांड्या पण कमी, आपल्या पोटावरती खूप जास्त लटकलेलं पोट आहे ना ते आतमध्ये जाणार आहे आणि हात देखील आपले कमी होणार आहे. सेम साईज या पोझिशनला आपला हात असेल पाठीमागे असा आणि हा हात इथे मानेवरती असेल, हा हात उलटा, हा हात सरळ अशा पद्धतीने. आणि इथे नेक्स्ट एक्स म्हणजे पहिल्या पायाला गेलं सेम दुसऱ्या पायाला तसंच. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलीज. मी जर आता 10-10 वेळेस दाखवले तर तुम्हाला दोन्ही साईडला 20-20चे राऊंड करायचे दोन, आणि असे म्हणजे एका साईडला 20 वेळेस केली, एका साईडला 20 केली, असे याचे 2 राऊंड करायचे. दिवसभरातून अर्धा तास काढायचा या एक्सरसाइजला आणि जे पण सांगणार आहे खाण्यावरती लक्ष ठेवायचं, बस एवढंच करायचं. चांगल्यात चांगला रिझल्ट आपल्याला भेटणार आहे पूर्ण बॉडीसाठी. पोट तर आपला कमी होणारच आहे, पण एक्स्ट्रा फॅट देखील आपल्या याच्याने कमी होतात. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी हात असे, आता इथे ह्या एक्सरसाइज होते काय, आपलं जे इथे इथे फॅट असतो ना पोटावरचा, दातच्या खाली इथे लटकतो किंवा इथे खालचं पोट, ते कमी करतं होणार आहे ह्या एक्सरसाइजनी. ते काय करायचं आपल्याला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. क्रॉस करायचंय. तुम्ही असं केलं तर इथला फॅट कमी होणार आहे. जर क्रॉस केलेला आहे अशा पद्धतीने तर इथला फॅट कमी होणार आहे. तर तुमचा इथे पण फॅट असेल किंवा इथे पण फॅट असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4. तर ही स्टेप पण तुम्ही अशी करू शकता मिक्समध्ये, तर चांगला इकडचा फॅट आणि इकडचा फॅट पण आपला कमी होतो. फक्त कसं आहे ना, आपल्याला कंटिन्युअसली करायचे असतात एक्सरसाइज, तेव्हाच रिझल्ट भेटतो. नाहीतर 2 दिवस केल्या, 4 दिवस केल्या आणि मध्येच बंद केल्या, त्याच्याने रिझल्ट आपल्याला भेटत नाही. ॲटलिस्ट एक महिनाभर अर्धा तास दिवसातनं. आता दिवसातनं म्हटलं तर कधी, तर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने केल्या तर जास्त फायदा भेटतो. तुम्हाला वेळ भेटत नाही तर तुम्ही जेवण झाल्यावरती 2 तासांनी केव्हाही तुम्ही एक्सरसाइज करू शकता. जेवणाच्या अगोदर तुम्ही 1 ते 1.5 तासांनी ह्या तुम्ही एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी पायामध्ये असं अंतर, हात असे, हात असे. आता इथे जेव्हा आपला पाय क्रॉसमध्ये जाणार आहे ना तेव्हा हात आपला असा इकडे खाली असा क्रॉसमध्ये जाणार आहे. ठीक आहे. 1, 2, 3, 4, 5. पायाची स्टेप बघितली अशा पद्धतीने. हात दाखवते कसे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या एक्सरसाइजने होणार काय, ह्या एक्सरसाइजने आपल्या मांड्यांची साईज पण कमी होते, आपले लटकलेले दंड असतील ना ते देखील कमी होतात आणि आपल्या पोटावरती पण दाब होतो असं साईडून. जेव्हा आपण असं करतोय तर तुम्ही बघू शकता इथे आपला पूर्ण हा पोर्शन खेचला जातोय. जर माझ्यासमोर तुम्ही बघता बघता जर करत असाल तुम्हाला जाणीव तरी होणारच आहे की हा योग्य आहे, बरोबर आहे असं. तर ह्याच पोझिशनला आपल्याला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता तुम्ही म्हणाल ही स्टेप परत का दाखवली, तर काय केलं मी स्टार्टिंगला काय केलं, हात असे ठेवले होते आणि जस्ट वरती नेले होते, असे केले होते. आणि दुसऱ्या वेळेस मी जेव्हा दाखवली तेव्हा अशा पद्धतीने केलं, 1, 2, 3, 4, 5. म्हणजे आपले जे इथले फॅट असतात ना इकडचे इकडचे ते देखील याच्याने कमी होतात. म्हणून हे दोन्ही स्टेप आपल्याला सोबत करायच्यात. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, हात असे मानेवरती न्यायचे. मानेवरती नेल्याच्या नंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला नक्की समजले असतील की मी या एक्सरसाइज कशा केलेल्या आहेत. 4 किंवा 5 एक्सरसाइज आपल्याला या कंटिन्युअसली करायच्या आहेत आणि करायच्याच आहेत. एकच महिनाभर तुम्ही ह्या फास्टमध्ये एक्सरसाइज करून बघा, किती छान तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे, गॅरंटीने सांगते. खाण्यामध्ये आता काय करू शकतो आपण, हे एक्सरसाइज ठीक आहे, अर्धा तास मी स्वतःला देते, अर्धा तास मी ह्या एक्सरसाइज करत आहे. आता खाण्यावरती तर काय करायचं आहे, काहीच वेगळं करायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. फक्त आता आपल्याला पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. ॲटलिस्ट एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्या पोटामध्ये 3 ते 3.5 लिटर, 3 लिटर ॲटलिस्ट एवढं पाणी आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे दिवसभरातून. आपल्याला जेवणाच्या अगोदर एक प्लेट सलाड हे खायचं आहे. जेवण आपण कोणतंही घ्या, इथे एक प्लेट सलाड आवश्यक आपल्याला पहिले खायचं आहे. त्याच्या अगोदर पाणी पिऊन घ्यायचं, नंतर सलाड खायचं, नंतर जेवण करायचं. या 3 गोष्टी आपण दुपारच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये फॉलो करायच्या. संध्याकाळच्या जेवणामध्ये सलाडामध्ये तुम्ही काकडी स्किप करू शकता. आता रात्रीची झोप आपल्याला 7 ते 8 तासाची घ्यायची, ॲटलीस्ट 7 तासाची तरी तुम्ही झोप ही कंप्लीट घ्यायची. झोपेने होतंय काय, झोप घेतली चांगली आपली बॉडी ना छान होते, फ्रेश राहते, डिटॉक्स होते आणि आपल्याला वेट कमी करण्यासाठी चांगला चांगला रिझल्ट भेटतो. म्हणून आपल्याला झोप देखील मेन आहे रात्रीची, दिवसाची नाही. एवढ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. 3 गोष्टी, पाण्याची हॅबिट, सलाड आणि झोप, या 3 गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. खाण्यामध्ये एक पोषण ठेवून खायचं, म्हणजे ओव्हर इटिंग करायची नाही. एवढ्या 4 गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही एक महिनाभर अर्धा तास करायच्या आहेत. म्हणजे जर तुम्ही आता मी 10-10 वेळेस दाखवली तर तुम्ही 20-20चा एक राऊंड बनवायचा, परत 20-20चा, घड्याळीकडे बघून तुम्ही अर्धा तास एक्सरसाइज करायच्याच करायच्या आहेत. कितीही घाम निघाला काही सोडायचं नाही याच्यामध्ये. सोप्या आहेत, एका जागेवरती उभं राहून आपल्याला करायचंय, उठायचं नाही, बसायचं नाही, काहीच नाही, फक्त हातापायाची आपल्याला मुवमेंट करायची आणि चांगल्या पद्धतीने, ज्या पद्धतीने सांगितली त्याच पद्धतीने. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका आणि स्क्रीनवरती नंबर दिसतो नोट करायला विसरू नका. तुमच्याकडे नाहीच होते तुम्ही योगा क्लास देखील जॉईन करू शकता. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.